करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
वेळेवर आणि योग्य काम न केल्याने अवकाळी पावसाने मिऱ्या नागपूर महामार्गाच्या रस्त्यावरील मोरी खचली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. रत्नागिरीत मागील दोन दिवसांपासून पडणाऱ्या पावसाचा मिऱ्या नागपूर महामार्गाला फटका बसला. उद्यमनगर ते परटवणे दरम्यान एका मोरीजवळ मध्यरात्री रस्ता खचला. सुदैवानं या मार्गावर रात्री कोणतंही वाहन नसल्यानं मोठी दुर्घटना टळली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.